सांगलीमध्ये मुळशी पॅटर्न पाहायला मिळालंय. दुहेरी खुनानं सांगली हादरून गेलेली आहे. दलित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची हत्या करण्यात आली आहे. वाढदिवसाच्या दिवशीच उत्तम मोहिते यांची हत्या झाली आणि त्याच्यामुळे खळबळ माजली आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हल्लेखोरांनीच त्यांचा खून केलाय आणि प्रतिहल्ल्यामध्ये हल्लेखोर शाहरुख शेख याचा सुद्धा मृत्यू झालाय असं कळतंय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. स्वप्नील, नेमका सगळा काय प्रकार घडलेला होता, कशामुळे हत्या झाली समजू शकलाय का? पोलिसांनी या प्रकरणाची कशी दखल घेतली आहे?
नक्कीच रिद्धी, मुळशी पॅटर्न चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने दाखवण्यात आलेलं आहे, रावल्याने बर्थडे पार्टीमध्ये घुसून भाईला ज्या पद्धतीने मारलं त्याच पद्धतीनं अशीच घटना जी आहे ती सांगलीमध्ये घडलेली आहे. दलित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते आणि शार्या उर्फ शाब्या शेख यांच्यामध्ये गेल्या काही दिवसापासून वाद सुरू होता. काल दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि याच वाढदिवसामध्ये शुभेच्छा देण्यासाठी शाब्या शेख हा वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांसह दाखल झाला होता. यावेळी शुभेच्छा देत असताना शाब्या शेख आणि उत्तम मोहिते यांच्यामध्ये वाद झाला. या वादाचं पर्यवसान हाणामारीमध्ये झालं. यानंतर जे कार्यकर्ते आहेत ते उत्तम मोहिते यांच्या घरामध्ये घुसले. पाच ते सात जणांनी उत्तम मोहिते यांच्यावरती धारदार हत्यारानं हल्ला केला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. परंतु यावेळी मात्र उत्तम मोहिते यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रति हल्ला केला. यामध्ये शार्या उर्फ शाब्या हा देखील गंभीर जखमी झाला, त्याचा देखील या ठिकाणी खून झाला. परंतु मुळशी पॅटर्नमध्ये दाखवण्यात आलं, जे चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं सीन आहे तो तंतोतंत अशीच घटना या ठिकाणी घडलेली आहे.
हम्म
उत्तम मोहिते यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या घरासमोर स्टेज मारण्यात आलं होतं. या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती, जेवणावळी सुरू होत्या. परंतु गर्दी कमी झाल्यानंतर मात्र या वीस ते पंचवीस जणांनी डाव साधला. यामध्ये या उत्तम मोहिते यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. रात्री या घटनेमुळे सांगलीमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत मोठा तणाव निर्माण झाला होता. दगडफेकीचा देखील प्रकार घडला. वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांची धरपकड रात्रभर सुरू असल्याचं पाहावयास मिळालं. हल्लेखोर आणि हल्लेखोराच्या घरावर देखील काही जणांनी चाल करण्याचा प्रयत्न केला, परंतु उत्तम मोहिते आणि शार्या उर्फ शाब्या शेख याचं घर जे आहे ते अवघ्या शंभर मीटर अंतरावरती असल्यामुळे या परिसरामध्ये गारपीर चौक या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाल्याचं पाहावयास मिळालं होतं. उत्तम मोहिते हे सामाजिक कार्यकर्ते देखील होते, त्यांनी अनेक आंदोलन देखील केले होते, त्यामुळे त्यांचा देखील जो संपर्क होता तो देखील दांडगा संपर्क होता. या ठिकाणी त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेले कार्यकर्त्यांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात होती. परंतु शेख आणि मोहिते या दोन गटातील जो पूर्ववैमनस्याचा वाद होता, किरकोळ वाद होता, या वादाचं पर्यवसान काल त्यांच्या वाढदिवसादिवशी हाणामारीमध्ये झालं आणि ही जी घटना आहे ती घडलेली आहे.
हम्म
काल दुहेरी खुनामुळे मात्र सांगली हादरून गेलेली आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या या सविस्तर तपशिलांसाठी स्वप्नील.